मित्रांनो, मी आज आलेलो आहे अ, सुरतमध्ये. अ, सुरतपासून एक पंधरा किलोमीटर अ, अंतरावर एक इच्छापूर म्हणून अ, एक एरिया आहे, त्या एरियात आलेलो आहे. आणि इकडे आपल्या एका मित्राचं हॉटेल आहे. तर ते आम्ही एक ॲक्च्युली एक पिकनिक करायला तिकडे आलेलो आहे. जवळजवळ आमच्या एक तीस वर्षानंतर एक पिकनिक आमची निघाली. आम्ही एक सगळे मातृशाही व्यायामशाळे जो घाटकोपरमध्ये आहे त्यांचा त्यातला आमचा एक ग्रुप आहे. तो आम्ही आता तीस वर्षांत एक पिकनिक काढली. तर आमच्या मित्राचं इकडे हॉटेल आहे दया शेट्टी म्हणून, तर त्या हॉटेलला तिकडे आलेलो आहे. आणि इथून आता आपण सुरतमध्ये काही ठिकाणी फिरणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी संजय sanjay sawant या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज सुरतमध्ये आपण इकडे आहोत आणि आपल्या मित्राचं हॉटेल जे आहे आता पाठी पाठू पाहू शकता, हे आपल्या मित्राचं हॉटेल आहे. तर आपण आता पाहणार आहोत हॉटेलमध्ये. आता सकाळचा एक आठ वाजलेले आहेत त्याला आणि आता नाश्त्याला करणार आहोत. तिथे तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर पुढे आपण आज दिवसभरात कुठे फिरणार आहोत तो पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तसं मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता हा सुरतमध्ये जो आहे तो हा रोड जो आहे सुरत स्टेशनकडे हा रोड गेला इकडे. हा सुरत स्टेशन एक पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आल्यानंतर इकडे इच्छापूर म्हणून जो एरिया जो आहे तर त्या ठिकाणी हे आपल्या एक मित्राचं इकडे हॉटेल आहे. तर हॉटेल आहे साईनील, हे साईनील म्हणून हॉटेल आहे आणि ही त्याची एंट्री आहे. तर आपण ह्या आता हॉटेलमध्ये आपण जाणारच आहोत त्या ठिकाणी. हा आजूबाजूला पार्किंग परिसर वगैरे यांचा इकडे आहे, हा पाहू शकता इकडे पार्किंग परिसर आहे आणि हे हॉटेल साईनील या ठिकाणी आहे. आणि हॉटेलच्या एंट्रीलाच एक मस्तपैकी औदुंबराचं झाड आहे, ती ती लागलेली आहे त्याला. आपण आपण जरा जवळून पाहूया, ही फळं वगैरे लागलेली आहेत इकडे मस्तपैकी. आणि हे औदुंबराचं झाड आहे ह्या ठिकाणी. आणि इकडे हा रिसेप्शन सुरुवातीलाच आहे, पाहू शकता इकडे. ही मस्त फिश बघा, गोल्ड फिश. सकाळचा नाश्ता आहे, बटाट्याची भाजी, इकडे इडली आहे, इकडे इडली सांबार, इकडे नाश्ता चालू आहे सर्वांचा. चालू आहे नाश्ता कर. हा सगळे नाश्ता करायला काय घेतले? डोसा घेतलास का?
हा, उत्तप्पा.
उत्तप्पा घेतलायस. ओमप्रकाशने काय घेतले?
इडली,
इडली उत्तप्पा, वा, पुरी भाजी.
पुरी भाजी.
मी पण घेतलं इकडे पुरी भाजी आणि इडली सांबार. मी पण आता खायला घेतो पुरी भाजी.
पुरी भाजी आणि इडली घेतली खायला. सकाळचा आमचा नाश्ता चालू आहे. आता आम्ही इथून झालो फिरायला. बस मागवली आहे, बस पण आता आमची आलेली आहे. इडली एकदम मस्त टेस्ट, सॉफ्ट आहे इडली, इडली सॉफ्ट एकदम.
सॉफ्ट है, खूप एकदम सॉफ्ट.
आमचे मित्र आहेत केवल ढवळे आणि तिकडे अशोक बसलेले आहेत. हे पण आता नाश्ता करायला बसलेले आहेत. केवळ काय घेतलंय नाश्त्याला?
उत्तप्पा, इडली, चटणी, सांबार, मेंदूवडा येतोय.
टप्पा इडली. ओके. हे सुधीर, झाला नाश्ता? झाला. हा, तर मित्रांनो, आपला नाश्ता करून झाला. ही आमची बस आली आहे बघा. आता आम्हाला हे सुरतमध्ये फिरवणार आहे. हे आपले सगळे आता मित्र वगैरे आहेत या ठिकाणी. अं, तर मित्रांनो, काय आहे आपलं हे साईनील हॉटेल जे आहे, तर ह्या ठिकाणी कसं रेस्टॉरंटची पण अं, इथं आहे, रेस्टॉरंट पण आहे आणि रूम पण राहण्यासाठी वगैरे रूम वगैरे आहे. तर आपण सुरत साईडला कधी आलात तर एक अं, सुरतपासून एक पंधरा किलोमीटरवर हे हॉटेल आहे. तर नक्कीच या हॉटेलला इकडे आलं तर भेट द्या. आजूबाजूला एक M I D C area पण आहे इकडे. तर ह्या हॉटेलला नक्कीच इकडून भेट द्या.
हो, आमचे मित्र आटुकले पाटुकले.
आपला मित्र आलेला आहे दया शेट्टी, यांचंच हॉटेल आहे इकडे.
टी शर्ट पहनने वाले, पहनने वाले.
ए तर गुड मॉर्निंग. हां, हॉटेल का मालिक आहे.
Good morning, good morning.
तर रस्ता काय,
रेडी है,
चला हे बसा, चला आतमध्ये चला, आपण निघूया आता. चला, आता आम्ही निघतोय फिरायला, सुरत फिरतोय आता, बघूया कुठं. ए भाई, आजा शैलेश भाई, जल्दी आओ.
हमको ज्यादा जगह चाहिए, इसके लिए पहले बैठ जाओ. हम देखते हैं बाद में कौन कहाँ पे बैठ बैठ.
हां, ठीक आहे, चला बसा बसा. मित्रांनो, आपण आता निघालो आहे statue of unity.
Ganpati Bappa Morya.
Mangalmurti Morya. Govinda Govinda. Govinda.
जोडी आहे ती.
ओके, चला मित्रांनो, आता निघालेलो आहे statue of unity.
घेतले घेतली वाट. हे रिव्हरचा नाही ना, पाट नाही, नर्मदाच आहे ही.
तर मित्रांनो, हे आहे नर्मदा नदी. नर्मदा नदीपासून आपण पास आहोत इकडे.
पाठी बघ ना इकडे जरा, पडदे साधून बघ.
आता आपण नर्मदा नदीचा ब्रिज क्रॉस केला आहे आणि आता सरदार सरोवरला आपण पंधरा किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. मित्रांनो, आपण आता ना सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू बघायला इकडे आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आता आम्ही आमच्या बसने आलो सुरतवरून आणि इकडे आमचे पार्किंगला बसेस इकडे उभी करतात. हे तुम्ही पार्किंगसाठी पाहू शकता. पाठीमागे पण हे पूर्ण इकडे पार्किंग आहे. आणि आता ही पार्किंगच्या नंतर आपल्याला त्यांच्या त्या स्पॉटला जायला ना त्यांच्या बसेस आहेत, त्या बसनेच आपल्याला तिकडे जायला लागते. आणि इथे बुकिंग सिस्टम आहे, पहिले आपण बुकिंग करायला लागते आणि वेगवेगळे चार्जेस त्या ठिकाणी आहेत. तीनशे ऐंशी त्याच्यापेक्षा असं वेगवेगळं पट प चार्जेस त्यांचे आहेत त्या ठिकाणी. तर आता आपल्याला ही त्यांची बस जी आहे ती आपल्याला त्या स्पॉटला घेऊन जाणार, ज्या ठिकाणी स्टॅच्यू आहे त्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा ज्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणी आता आपण त्यांच्या गाडीने तिकडे जाणार, कारण त्या ठिकाणी गाड्या जाण्यासाठी आपल्या गाड्याला अलाउड नाही तिकडे करत, त्यांच्याच बसेसने जायला लागतं. आणि इकडे आल्यानंतर पण आपण चार्जेस भरून जाऊ शकतो, ती पण ती पद्धत आहे. मित्रांनो बघा, ह्या समोर बसेस उभ्या आहेत. आता आपल्याला ह्या बसेसमधून जायचं आहे. ह्या त्यांच्या बसेस आहेत. हे बघा, आपल्याला ही बस आहे.
हो, उशीर केलं ना, आला असेल लवकर गेलो असतो. लोक आले ना लवकर.
हां, मग आता ही मागची बस आहे ना आपल्याला. हा, ये एक बस आता गेली, आता ही पाठची बस आपल्याला आहे.
तुमच्या गेली बस भरपूर भरपूर.
अच्छा, बसून जायचं.
हां, ह्या बसने जायचं आहे ना आपल्याला.
कोणत्या?
आता ही मागे येईल ना दुसरी बस, त्याच्याने जाऊ आपण.
काय नाही, कुठून कुठून लाईन कुठून आहे?
चला चला चला, गाडी गाडी परत फिरणार आहे.
हे बघितलं ना?
आठ मिनिटं आली. हा, चल. व्यायाम केलास ना आज? व्यायाम केला ना?
ओके भाई.
हा. अच्छा, अरे भाई, आयफोन टॉवर ऊपर बनाया मेडल्स आहे, मेडल आहे.
अरे वर जा, पाय तर पाय
पाय बघ ना.
अंगठ्यावर आपली उंची आहे.
आता माझे बघूया माझ्या दहा नंबरची चप्पल लागेल.
ए दहा नंबर नाही, शंभर नंबरची, शंभर नंबरची. अरे भाई, शंभर लागेल. जोक करतो रे भाई.
तर मित्रांनो, आपण आता ना या ब बसने इथे आलेलो आहे आणि आता आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांचा आता इकडे पुतळा जो आहे तर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे बरोबर आपला सगळा ग्रुप आहे मित्रांचा,
भारत माता की
जय भारत माता की जय, वंदे.
हा ग्रुप आपला आहे आणि आता आपण पाहूया. चला आपण पुढे आपण पण काढूया. चला, हा आपला ग्रुप सर्व आहे. हा दिसतोय, तिथून आपल्याला जायचं पुढपर्यंत. आणि पुतळा आपल्याला जरा लांबून पण दाखवतो पहिले. हा बघा, आता आपण वरती जाणार आहोत. आपण अगोदर बुकिंग केलेली आहे त्यामुळे आपल्याला. तर मित्रांनो, आपण चेकिंग करून आतमध्ये आलो. हे मस्तपैकी बघा, आतमध्ये इकडे गार्डन आहे, मस्त दाखवतो आपण गार्डनचं आहे. बघा इथे मस्तपैकी कारंज आहेत छान असं. आणि आपल्याला आता पुढे असं जायचं आहे. हा, इथून आपल्याला ते पाय दिसतंय. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता हा पुतळा जो आहे, आता आज मी बराचसा लांब उभा आहे आणि इथून आपण हा पुतळा शूट करतोय, कारण आपला कॅमेरा तो जवळ गेला तर तेवढा बसणार नाही, पण तो मी जेवढा प्रयत्न होतो दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि ह्या पुतळ्याच्या आतून आम्ही आता वरती जाणार आहे. जो वरती एक गॅलरी आहे त्या गॅलरीपर्यंत आम्ही आता जाणार आहोत. तिकडे आम्ही तशी ती तिकीट काढलेलीच आहे ऑनलाईन. तर आता ते इथून असं पुढे पुढे आम्ही ते जाणार आहोत. आणि हा मस्तपैकी सुंदर असं त्यांनी इथे सजावट आहे तयार केलेला, स्वच्छता एकदम आहे व्यवस्थितपणे, एकदम प्रसन्न वाटतं या ठिकाणी आल्यावर. फार गर्दी पण आहे. ओके, ही खाली नदी आहे, जी नर्मदा नदी इकडे आलेली आहे ती या ठिकाणी ही नदी आहे. आणि ह्या ठिकाणी जाण्यासाठी अशी लाईन लागलेली आहे. बघा, हा आजूबाजूला मस्त हा डोंगर पूर्ण आहे.
तर मित्रांनो बघा, आता इथून आपण ते गार्डनच आहे वरती आणि तसंच हा खाली तुम्हाला पाय वगैरे त्यांचा दिसतच आहे. आणि तसंच वरवर आपण थोडंसं वरती कसं नेऊया कॅमेरा. हा बघा, तर हा स्टॅच्यू आहे इकडून. हा बघा, पुढून थोडंसं आपल्याला कॅमेराला करून बघूया असं. हां, आता आपण ह्या स्टॅच्यूच्या आतमध्ये आम्ही जाणार आहोत. वरती ते जर बटन जवळपास दिसत असेल, हा बघा, ह्या ठिकाणी ना दोन नंबर जे बटन आहे तिथे गॅलरी आहे आणि त्या गॅलरीत आपण जाणार आहोत आता. तर मित्रांनो बा आत्ता ना आपल्याला त्या स्टॅच्यू, त्या पुतळ्याच्या आतमध्ये जायला ना इथून एंट्री आहे आणि या एंट्रीने आपण आतामध्ये जायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या लिफ्टने ते आपल्याला वरती घेऊन जाणार आहे. तर आपल्याला हे आता इथून एंट्री आहे आणि या इथून आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आपल्याला आतमध्ये जायला इथून लिफ्ट आहे. आता आपण आता गॅलरीमध्ये आलो आणि या गॅलरीतून आतून लिफ्टने वरती जायचं आहे पुतळ्याच्या आतून. गॅलरी पाहू शकता, इकडे बरीच मोठी लाईन लागली आतमध्ये लिफ्टने जायला. ही गॅलरी आहे आतमध्ये. आता इथून आतमध्ये सुरुवात होणार आहे. आपले जे ऑनलाईन तिकीट काढले ते स्कॅन झालेले आहे आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत. ही लाईन लागलेली आहे. तर मित्रांनो आपण आता ह्या लिफ्टने वरती आलेलो आहोत गॅलरीमध्ये. म्हणजे गॅलरीमध्ये वरती ज्या ठिकाणी आपल्याला खालून दोन नंबर बटन दिसतं, म्हणजे खालून पाहिल्यानंतर वरून दोन नंबर बटन दिसतं, त्या ठिकाणी शर्ट जे त्यांच्या कोटचं बटन जे आहे दोन नंबर बटन दिसतं, तर त्या दोन नंबर बटनाच्या खाली ही गॅलरी आहे. बघा ही गॅलरी आहे. ह्या गॅ गॅलरीतून आपण आता खालचा जरासं सीन जे आहे ते आपण ते घेणार आहोत त्या ठिकाणी. त्यामुळे ह्या गॅलरीचं वर यायला मिळतं. तीनशे ऐंशी रुपये तिकीट आहे वरती येण्यासाठी. आपण आता ह्या गॅलरीतून बघूया.
स्ट्रक्चर के साथ सेवन नाइन्टी फीट है.
तर मित्रांनो बघा, ह्या आपण गॅलरीतून आता हा शूट करतोय वरतून. खाली ही नर्मदा नदी आहे. पूर्ण काय जेवढं होतं तेवढं तुम्हाला दाखवतोय तो.
तर मित्रांनो पाहू शकता आपण वरतून गॅलरीतून हा शॉट घेतला आहे, शॉट घेतलेला आहे बघा. खालचा जो नर्मदा नदी आणि खालील जो आपण ज्या एंट्री केली तो भाग आहे. मित्रांनो हा स्टॅच्यू कसा बनवला ना, तर बघा ह्या ठिकाणी ते स्क्रीनवर दाखवलं आहे कशा पद्धतीने हा बनवला गेला. आणि एकशे ब्याऐंशी मीटर ही याची उंची आहे. हे बघा एकशे ब्याऐंशी मीटर उंची आहे याची. तर मित्रांनो बघा आता इथून आपण खालून बघूया पुतळा काय कॅमेऱ्यात कसा बसणार हा बघा. तर मित्रांनो बघा हे पाहू शकता, हा इकडे बघा हा अंगठा आहे, म्हणजे हे पायाचा पंजा आहे. आणि हा एक पाय दिसतो बघा, हा हा दुसरा पाय त्या साईडला आहे, हा दुसरा पाय त्या साईडला आहे. विचार करा, याची एकशे ब्याऐंशी मीटर उंची आहे. आपल्या कॅमेऱ्यात ते बसणारच नाही. आणि हा असा पूर्ण हा भाग जो आहे हा बघा असा आहे. चला हा हा आमचा पूर्ण ग्रुप आहे आणि आम्ही आता हे सर्व बघून झालेलं आहे. तर मित्रांनो statue of unity Sardar Sarovar ह्या ठिकाणी आपण आलेलो आणि ह्या ठिकाणी आपण आज सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा ह्या ठिकाणी बनवलेला आहे तो पण पाहिलेला आहे. तो हा जो सरदार सरोवरचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला त्या व्हिडिओला आपण शेअर करा, लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन त्याला पण क्लिक करा. असंच आपण एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.